मी उद्या तुला घ्यायला येतोय. ती म्हणते, आई उद्या आमची ही मला घ्यायला येत आहे. बरं बरं, किती वाजता येणार आहे बाई? 11 साडेअकराला येणार आहे. कोण कोण येणार आहे? म्हणे त्यांचे 4-5 टगे, आपल्या टगे नाही आपले हे मित्र वगैरे येणार आहे. बरं बरं, किती वाजता येणार आहे? म्हणे 11 साडेअकराला येणार आहे. फक्त बाबांचा दृष्टांत आहे, माझा नाही, पण मला आवडतो. मी अनेकदा बाबांची उदाहरणं आजही स्मरणात आली की सांगतो. मग ते काय आवडतं का सोने तुझ्या नवऱ्याला? आई म्हणे त्यांना आवडीच्या पदार्थांमध्ये बासुंदी खूप आवडते, सगळ्यात जास्त त्यांच्या आवडीचा पदार्थ बासुंदीचा. मग म्हणे बनव बासुंदी, बनव, लय खुश होतील ते. अख्ख्या वडोद्यात सासू हिंडली. कशाला? दुधाला. अर्धा लिटर, 1 लिटर, 1.5 लिटर, अर्धा लिटर, 1 लिटर, 1.5 लिटर, अर्धा लिटर, 1 लिटर, सगळं दूध जमा केलं. 30 लिटर दूध पातेल्यात टाकलं. बरोबर 11 वाजले जावं याला. आरतीचं ताट घेऊन सासू आली. आले आले आले, या बापा, कुंकू लावलं, कुंकवावर साखर लावली, तोंडात तांदूळ घातले, या या या. 1 घंटा झाली तुमची वाट पाहून राहिली बापा, जावई बैठकीत जावं याला बसला. बायको सांगायला आली, आज तुमच्या आवडीचा बेत बनवलाय आमच्या आईनं, बासुंदी का? बरं म्हणे बापरे, बरं झालं मग. हो साऱ्या गावात दूध नाही आज, दूध आमच्या आईनं आणलं जमा करून. चालू बासुंदी, दूध घोटणं चालू होत. नेमकी त्या कालावधीत इले सर्दी होईल होती. कोणाले? सासूले. स्वयंपाकाचा असा नियम आहे, ज्याला फुल सर्दी व्हायला आहे त्यांना स्वयंपाकाजवळ थांबू नये. पण काही माणसं आगाऊ असतात महाराज, मुद्दामून चक्कर मारायला जातात तिकडे. ज्याला फुल सर्दी व्हायला त्याच्याच हातात पंक्तीत गुलाबजामची बादली असते, गुलाबजाम घ्या. अरे काय गुलाबजाम घेतो तुले पाहिलं की आम्हाला ते बादली पा वाटत नाही, तू म्हणतो गुलाबजाम घ्या. काय जेवणारे कधी चांगले सापडत नाही, कधी वाढणारे चांगले सापडत नाही, तर कधी स्वयंपाक चांगला नसतो. काही वेळेला दोन्ही पदार्थ चांगले असतात, जेवणार काहीच कामाचा नाही. अहो, आमच्या भागात एका ठिकाणी पितराची पंगत बसवली, पितर बसले. आता पितराचं जेवण किती सायलेंट असतं. पाणी फिरवलं सगळ्यांनी, घ्या म्हटले बा. 10 मिनिट झाली, एक जण पोळी मोळे, पोळीच मोळे ना. तो शेजाऱ्याला म्हणे, अरे सगळे पदार्थ चांगले पण पोळ्या नाही जमल्या बायाने. त्याच्या शेजारी म्हणे, तिरमग तू टोपी मोडून राहिला, तू टोपी पडेला दुरून मध्ये, इतका बिघडू नको रे तिरमग, पोळी तिकून आहे तिरमग, असं काऊन करतं तिरमग, पोळी घे ना ते, टोपी कुठे मोडते का तिरमग? आता तिरमग म्हणजे जाईल केस. तो म्हणते पोळ्या नाही चांगल्या बनवला. आता सांगायचं काय, जाऊ दे आता काय. तिरमग दिवसभर गटारीत पडेल असला समजा, हो, पण एखादं डुक्कर चाटायला आलं तर तिरमग इतका बिघडेल की या तिरमगनं त्या डुकराची शेपटी हातात घेतली आणि म्हणतो, वेळ केला सुरेखाच. अरे डुक्कर आहे रे तिरमग, सुरेखा आहे का ते तुई, काऊन असं करून राहिला? पण बरे तिरमग बिघडले तितके त्याला करता काय, जाऊ दे.
चुकून एखादं तिरमक कीर्तनात असेल तर बाबा लावून घेऊ नका. हे नाही ते रेडीमेड दुकान आहे, एखाद्याच्या अंगात फेसोफेस बसते. हेच का नाव घेतलं? आता ते माझं नाही म्हणून घेतलं मी, नाही तर चालू झाली बासुंदी. हळूहळू दूध तापलं. आता तुपाचा स्वभाव असा आहे, ते अग्नीजवळ गेल्यावर विरघळतं बाबा. अग्नीजवळ हिला शिंका आली आणि असं घोटभर तूप त्या बासुंदीत पडला का जावायनं ते पाहिलं, त्याला धोकाही आत गिळत नाही बाबा. <laughs> बापा रे, तो म्हणे मेलो गड्या. आणि हे बासुंदी खाणार का रे बापा, आपल्याला जीवच जाणार तो म्हणे बीपी लोच करून घेणार बासुंदी. त्यानं ठरवलं आपला जीव गेला तरी बासुंदी नाही खाणार आपल्याला. त्यानं पाहिलं होतं ते. आता सासू म्हणे एवढंच आहे, घेतलं घोटून, बासुंदी तयार झाली. वक्ते बाबा सांगायचे बरं का, पानं वाढली, एक एक पदार्थ यायला लागला. येणाऱ्या प्रत्येक पदार्थाकडे याचं ध्यान आहे. वाटी आहे का? वाटी नाही, वाटी नाही अजून. पुरी आल्या, भाजी, शिरा आला, वाटी नाही ना. हा धाकीच तितकं पडेल त्या वाटीला.